लग्नाची बेडी या मालिकेच्या एकोणतीस मार्चच्या भागामध्ये आता आयुष आलेला असतो, म्हणून आता इकडे अन्वी सिंधूला घेऊन रूममध्ये येते आणि आयुषला बघून आता मात्र सिंधू गडबडते. आयुष कुठे होतास, इथे किती मोठा मॅटर झाला तुला माहिती आहे का? आयुष म्हणतो हो मला माफ कर सिंधू वहिनी, म्हणजे खरं सांगू तर या सगळ्यामध्ये माझा काही दोष नाही आहे, मला सगळा प्रकार कळला. म्हणजे ॲक्च्युली माझे आजोबा आजारी होते म्हणून मी त्यांच्या तिकडे गेलो होतो, तिकडे फोनला रेंज नाही, पण ज्या वेळेला रेंज आली तेव्हा मला अन्वीचे सगळे मेसेज कळलेले आहेत आणि मी इकडे नसल्यामुळे मला हे मेसेज मिळाले नव्हते. पण आत्ता तू काळजी करू नकोस, मी अन्वीच्या पाठीशी ठामपणे उभं राहणार आहे. सिंधू म्हणते अन्वीचे मेसेज तुला कळले ना, तुला हे इतकं साधं सोपं सरळ वाटतं का अन्वीच्या पाठीशी उभं राहीन म्हणून? अरे किती मोठ्या धर्मसंकटामध्ये किंवा किती मोठ्या सिच्युएशनमध्ये तुम्ही दोघं अडकलात याची साधी तरी कल्पना आहे का तुला? यावरती आयुष म्हणतो हो मला कल्पना आहे, मी खूप मोठी चूक केलेली आहे. यावरती सिंधू म्हणते तुझ्या फॅमिलीला तुला पहिलं हे सांगावं लागेल. आयुष म्हणतो आत्ता माझ्या आजोबांची तब्येत बरी नसल्यामुळे ते सगळेजण तिकडे गेलेत आणि त्यामुळे सध्या तरी मला हे त्यांना सांगता येत नाहीये. या सगळ्यामध्ये त्यांना सांगायला मला थोडा वेळ लागेल आणि यासाठी ते परत येण्याची मला वाट पाहावी लागेल, असं म्हणत आयुष घडलेला प्रकार सांगतो. त्यावरती अन्वी म्हणते पण आत्ता मला ना आत्ता मला सिम्माचं म्हणणं पटतंय, सिम्माचं म्हणणं मला पटतंय, या सगळ्यामध्ये आपल्याला हे मूल नको आहे, आपण हे अबॉर्ट करूया. सिंधू म्हणते थांब थांब, असं आतताईपणा करू नकोस, या सगळ्यामध्ये आधी आपल्याला रुक्मिणी काकूंसोबत बोलावं लागेल, राघवसोबत बोलावं लागेल आणि नंतरच आपण जो काही मॅटर आहे तो लक्षात घेऊया, असं म्हणत फायनली आता सिंधू कोणताही निर्णय न घेता घरच्यांशी बोलायचं, म्हणजे आता दोघांच्या आयुषच्या पण आणि अन्वीच्या पण घरच्यांशी बोलून निर्णय घ्यायचा असं ठरवते. तोपर्यंत बाहेर असलेली नालायक मधू हे सगळं ऐकते आणि ती विचार करते अच्छा म्हणजे अन्वी प्रेग्नंट आहे तर का, असं म्हणत ती आता स्वतःशीच खूप मोठा प्लॅन करते आणि या सगळ्यामध्ये सिंधूला आणि राघवला वेगळं करण्यासाठी ती मोठा डाव रचते. तोपर्यंत सिंधू बाहेर येते. काय झालं मधुताई, काही हवंय का? मधू म्हणते नाही सिंधू, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. म्हणजे मला फायनली समजलेलं आहे की तुझं आणि राघव एकमेकांशिवाय तुम्ही राहू शकत नाही. तुमच्या दोघांचं एकमेकावरील प्रेम मला समजलेलं आहे, त्यामुळे आता तुमच्या दोघांच्या मध्ये न येता तुमची मदत करायचं मी ठरवले. तू राघवपासून जास्त वेळ लांब राहू नकोस, खरंच मी तुला सांगते, मी तुला या सगळ्यामध्ये मदत करेन. आणि ती मैत्रीचा हात पुढे करते. सिंधू आता हे सगळं काय चाललंय हा विचार न करता सिंधू मधुतीचा हात एक्सेप्ट करते, कारण तिच्या डोक्यामध्ये अनेक विचार असतात. तिच्या डोक्यामध्ये आत्ता सध्या अन्वीचा मॅटर सॉल्व्ह करून तिला न्याय मिळवून देऊन सगळ्यांच्या समोर सत्य आणणं हे असतं. त्यामुळे सिंधू आता मधूकडे लक्ष देत नाही. मग मात्र मधू म्हणते तू माझा मैत्रीचा हात एक्सेप्ट केलास ना? सिंधू म्हणते हो. मग दोघी जणी बाहेर येतात. दोघी जणी बाहेर आल्यावरती इकडे आता सिं मधूने वेगळाच प्लॅन केलेला असतो आणि ती विचार करते, बघ आता सिंधू, तुला आणि राघवला एकमेकांपासून वेगळं करण्यासाठी मी काय करते ते, असं म्हणत इकडे आता सगळेजण छानपैकी होळी खेळत असतात. होळीचा धूमधडाका चालू असतो आणि आता राघव सिंधू सगळे एन्जॉय करत असताना मधू मुद्दाम आता त्या भांगेमध्ये म्हणजे त्या थंडाईमध्ये भांग मिक्स करणार असते आणि सिंधूला प्यायला देणार असते. इकडे राघव आणि सिंधू एकमेकांकडे पाहतात आणि दोघंजण एकमेकांच्या स्वप्नामध्ये रंगून जातात, एकमेकांसोबत होळी खेळत असतात, एकमेकांना रंगवत असतात आणि छानपैकी रोमॅन्टिक डान्स चालू असतो. मधूचा नुसता जळफळाट होत असतो. राघव हे सगळं स्वप्न पाहत असतो, सिंधू सुद्धा हे सगळं स्वप्न पाहत असते. मग मात्र मधू ताबडतोब एक थंडाईचा ग्लास घेते, त्याच्यामध्ये भांग मिक्स करते, सावीला बोलवते आणि तुझी आई खूप दमली आहे हे तिला तू प्यायला दे असं म्हणत तिला आता ती प्यायला देते. तोपर्यंत आता इकडे रिषभ येतो. रिषभ म्हणतो, वहिनी हा ग्लास घे, पण तो ग्लास अचानकपणे आता इकडे इकडे रिषभच्या हातून घेऊन लगेचच रत्नाकरच्या बाजूला असलेला आता मात्र ऋतुराज तो ग्लास पितो आणि इकडे सिंधूला ती दुसरा ग्लास देते. म्हणजे एकाच वेळेला सिंधूने पण भांग प्यायलेला असतो, एकाच वेळेला ऋतुराजने पण भांग प्यायलेला असतो. पण सिंधूने प्यायलेल्या भांगामध्ये हिने असं काहीतरी मिक्स केलेलं असतं की सिंधूला अचानक चक्कर येते, सिंधू मटकन खाली पडते आणि सिंधू खाली पडल्यावरती मग मात्र आता सगळेजण धावत सिंधूकडे येतात. राघव म्हणतो, सिंधू काय झालं, सिंधू काय झालं? त्यावरती आता मात्र रेश्मा म्हणते, प्रेग्नंट आहे ना सिंधू, त्यामुळे असं हे होऊ शकतं तिला चक्कर वगैरे येणं. त्यावरती मधू म्हणते, मम्मा तू जा ना सिंधूला आतमध्ये घेऊन जा, असं म्हणत सिंधूला आतमध्ये घेऊन जाण्यासाठी ती मम्माला सांगते. मग विभावरी सिंधूला घेऊन आतमध्ये जाते आणि सिंधू चल तू छानपैकी झोप काढ असं म्हणत सिंधूला झोपवण्याचा प्रयत्न करते. सिंधू म्हणते thank you, पण या नालायक बाईचा सिंधूला प्लॅन काही माहीत नसतो. इकडे विभावरी सिंधूला घेऊन आत येते, तिला झोपवते आणि मग राणी फोन करते, काय झालं तिकडे मॅटर व्यवस्थित सॉल्व्ह झाला का? विभावरी म्हणते इकडची काळजी करू नकोस, इकडे सगळं सॉल्व्ह झालेलं आहे असं म्हणत विभावरी आता मात्र तू तुझा प्लॅन चालू कर. पण तितक्यात सिंधूला अचानक जाग येते आणि राघव राघव असं ती बोलायला लागते. मग विभावरी घाबरते आणि म्हणते अगं ही शुद्धीवरती आली. पण दुसऱ्या क्षणाला सिंधू झोपी जाते. मग विभावरीचा प्लॅन चालू होतो. ती पुन्हा एकदा चेक करते सिंधू खरंच झोपले नाही झोपले आणि सिंधू झोपलेली आहे बघून ती तिकडून तिच्या अंगावरती पांघरून टाकून निघून जाते. मग मात्र आता मधू इकडे राघवला शोधत असते त्याला सगळं सांगण्यासाठी. तोपर्यंत इकडे ऋतुराजने भांग प्यायल्यामुळे तो लेफ्ट राईट लेफ्ट राईट असं वेड्यासारखं करत असतो. त्यावेळेला रिषभ येतो, बाबा काय झालं? यावरती मधू म्हणते मला असं वाटते त्यांनी भांग प्यायले, त्यांना भांग चढलेली आहे. रिषभ म्हणतो चला चला तिकडे आई आलेली आहे, आई आले त्यामुळे तुम्ही तिकडे पटकन चला बरं. आणि मग आता ऋतुराज म्हणतो आई आली असं म्हणत तो तिकडून निघून जातो.
तोपर्यंत इकडे अन्वी आणि आयुष हे दोघं जण अस्वस्थ असतात आणि सिंधूला शोधत असतात. त्यावरती अन्वी सांगत असते, सिम्मा आल्याशिवाय मी कोणालाच काही सांगणार नाही. यावरती आयुष म्हणत असतो, अगं पण सिम्मा आली नाही तर कोणाला कसं कळायला पण नको आहे. अन्वी म्हणते, सिम्मा आली ना की ती सगळं व्यवस्थित पद्धतीने समजून सांगेल, मग आधी राघव मामाला सांगू आणि मग बाकी घरच्यांना, पण सिम्मा आल्याशिवाय मी काही करणार नाही. म्हणून दोघं जण सिंधूची वाट पाहत थांबलेले असतात. कोणताही मॅटर सिंधू आल्याशिवाय कुणालाही बोलायचं नाही हे दोघांनी ठरवलेलं असतं. तोपर्यंत मधू आता राघवला बोलवते, राघव मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, म्हणजे तू गैरसमज तर करून घेणार नाही ना? यावरती राघव म्हणतो, गैरसमज काय झालंय तरी काय, मधू तू बोल तरी काय झालंय, असं म्हणत तो मधूला मॅटर काय आहे असं विचारतो. मधू सांगते, तू मला वचन दे की तू माझ्याबद्दल गैरसमज करणार नाहीस किंवा कोणताही गैरसमज करून घेणार नाहीस. यावरती राघव म्हणतो, बोल तरी, मला उगाचच चिंता वाटायला लागले, तुला काय बोलायचं आहे? यावरती आता मात्र मधू म्हणते की तुझ्यासोबत सिंधू खोटं बोलते. राघव म्हणतो, सिंधू खोटं शक्यच नाही, सिंधू माझ्यासोबत कधीच खोटं बोलणार नाही, मला सिंधूवरती पूर्णपणे विश्वास आहे. यावरती मात्र मधू सांगते, मी तुला जे सांगते ते ऐक, तू अर्धवट गोष्टी ऐकून माझ्यावरती उगाचच हे करू नकोस, मला तुला जे सांगायचंय ते ऐक, सिंधू प्रेग्नेंट नाहीये. राघव म्हणतो, काय खरंच? मला खरंच विश्वास होता की सिंधू मला कधीच फसवणार नाहीये, सिंधू माझा कधीच विश्वासघात करणार नाहीये, सिंधू प्रेग्नेंट नाहीये ना, मला माहिती होतं हे सगळं, म्हणजे सिंधू माझ्यासोबत कधीच धोका करत नाहीये, तिचं फक्त आणि फक्त माझ्यावरतीच प्रेम आहे. यावर ती मधू म्हणते, अरे तू असं पुन्हा करतो आहेस, माझं बोलणं तुला ऐकूनच नाही का घ्यायचंय, मी काय सांगते ते माझं बोलणं एकदा ऐक तरी. यावरती राघव म्हणतो, बोल काय बोलतेस तू? त्यावरती मधू म्हणते, अरे सिंधू प्रेग्नेंट नाहीये, पण प्रेग्नेंट असलेली व्यक्ती आपल्या घरातलीच आहे. राघव म्हणतो, काय कशाबद्दल बोलतेस तू? यावरती आता मात्र मधू सांगते, प्रेग्नेंट आहे ती अन्वी. आता मात्र राघवला जबरदस्त धक्का बसतो, हे काय नवीन नाटक, म्हणजे अन्वी कशी प्रेग्नेंट असू शकते? मग मात्र राघव खूप मोठा डिसिजन घेतो, अन्वीला बोलवतो आणि सगळं सत्य काय आहे हे तिला विचारण्यासाठी एका बाजूला घेतो. सिंधू न आल्यामुळे आता अन्वी थोडीशी घाबरलेली असते, पण राघवला सगळं सत्य सांगायचं असं ती ठरवते आणि ती सांगते, मला तुझ्याशी बोलायचंच होतं. राघव म्हणतो, हे बघ बाकी सगळं बाजूला राहू दे, हे रिपोर्टवरती जे रिपोर्टवरती सिंधू प्रेग्नेंट आहे हे असं आहे, ते रिपोर्ट तुझे आहेत का? यावरती मग मात्र अन्वी म्हणते हो. आणि इकडे मधुने कारस्थान करत मुद्दाम आता इकडे स्पीकर लावलेले असतात, ज्या स्पीकरवरती राघव आणि अन्वीचं बोलणं सगळ्यांना रत्नपारख्यांना आणि याच्यासोबत बाहेरच्या सगळ्यांना ऐकू येत असतं.
त्यामुळे राघव आणि अन्वी जे बोलत असतात ते बाहेर ऐकू येतं. राघव म्हणत असतो, "Who is the father?" मुलाचा वडील कोण आहेत? त्यावरती मात्र आता अन्वी म्हणते, आयुष. आता आयुष आणि या दोघांचं हे सगळं अफेअर ऐकून इकडे रुक्मिणीला जबरदस्त धक्का बसतो. रुक्मिणीच काय, तिथे असलेल्या सगळ्यांना धक्का बसतो. सगळेजण हादरतात. नक्की काय घडतंय हे कळायच्या आत अन्वी आयुष समोर येतात. तोपर्यंत सिंधूची सुद्धा शुद्ध आलेली असते. सिंधू सुद्धा बाहेर येते. सिंधू बाहेर येते, अन्वी बाहेर येते. चिडलेली रुक्मिणी आता अन्वीच्या एक सणसणीत थोबाडीत लावून घेते. अन्वीला काय सांगायचं आहे हे न ऐकता रुक्मिणीने दिलेली थोबाडीत आता मात्र अन्वीला जिव्हारी बसते. तोपर्यंत सिंधू आता मॅटर सॉल्व्ह करण्यासाठी येणार, तर इकडे तिच्या पण एक थोबाडीत देत मात्र आता रुक्मिणीने तिला पण मारलेलं असतं. या सगळ्यामध्ये सिंधू निर्दोष आहे हे कसं ती सिद्ध करणार? या सगळ्यामध्ये आपण काहीही केलेलं नाही हे सिंधू कसं सिद्ध करणार, पाहणं रंजक ठरणार आहे.